नमस्कार मित्रांनो, मी स्पार्की परत आलो एका धमाकेदार व्हिडिओ घेऊन. तर तुम्ही आता बघतच राहा कसं या बंद्याची पेटी बनवतो. तर हा मी पहिला मॅच माझ्या मित्रांच्या बरोबर खेळत असतो, तेव्हा आता बघा कसं होतं बंद्यांच्या बरोबर. तर चला आता इव्हेंट उतरू आणि बघू कसे कसे बंदे भेटतात ते. तर हा माझा पहिला व्हॉइस ओव्हर असणार आहे या व्हिडिओवर. तर असे मी भन्नाट व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर गाईज चॅनलला सबस्क्राईब करा. आता समोर माझे दोन तीन बंदे आहेत. हा दिला पहिला नॉक. आता हा दुसरा बंदा वरती असतो, तर बघा कसं मार याला जसं नॉक करतो. चला मग आता रश करू. रश केला पण इथं बंद्यांनी असा कॅम्प केला होता की भाई काय सांगू आता तुम्हाला. बघा आता तुम्हीच. जसा माझा इव्हेंट खेळ खल्लास होतो तसं मी येतो डायरेक्टली इथं प्रिझमॉगला, कारण की माझा रेकॉर्डिंग होत नव्हती, मध्ये मध्ये अटकत होती, कारण की माझा स्टोरेज पूर्ण भरलेला होता. त्याच्यामुळे मी प्रिझमॉगला उतरतो आणि थोडासा सेफ राहतो आणि मग रेकॉर्डिंगमध्ये जाऊन थोडासा थोडासा स्टोरेज खाली करून घेतो. आणि बघा आता त्याच्यानंतर बंदेची कशी पेटी बनवत होते. आता तुम्ही म्हणाल एवढी लूट कशी काय आली तुझ्याकडे एम जी थ्री वगैरे. तर इथून मी डायरेक्ट मेन इव्हेंटला गेलेलो. मेन इव्हेंटला रिकॉल वगैरे उचलला आणि नंतर इथं आलो. जसं इथे येतो तीन नंबर दोन तीन बंदे येतात. आता बघा तीन नंबरला कसं दोन तीन नॉक काढतो आणि त्याच्यानंतर मरत साला. या टीममेटला काय सांगावं काही समजत नाही, पण जाऊन दे, मित्र आहेत म्हणून काही बोलू शकत नाही. चला मग आता आपले पॉवर दाखवू या बंद्यांना. जसं एकाला नॉक करतोय लगेच रश करून टाकतोय. आता तुम्ही या दोन नंबरची गंमत बघा कसं बॉट मारत मारत फिरतोय. इकडे तीन नंबर नॉक पडून मेलेला आहे, पण आता यांना काय सांगावं, जाऊ दे आता मलाच खेळायला लागेल. कसं बंद मारतात तर बघा तुम्हीच. जसं या दोघांना मारतो समोर दोन तीन बॉट दिसतात, तर चला मग फ्री किलचे उठू. जसे दोन तीन बंदे मारतो, चला मग आता बंद्यांवर रश करत फिरू. आखी पूर्ण लूट तर झालेली आहे, आता बघू कसे कसे बंदे भेटतात. तर मी इथं बंदे गवसत गवसत मिनी इव्हेंटला येतो. मिनी इव्हेंटला मला फायर येते, त्याच्यामुळे मी इथं येतोय बंद्यावर आणि इथं बंदा लपलेला असतो. बघा आता कसा. जसं या बंद्याला मारून पुढे येतो, इथे गाडी दिसते म्हणून मी थांबतो. म्हटलं इथं बंदे असतील. आता बघा इथून कसा स्प्रे देतोय गाडीवर. मग कसा वाटला स्प्रे. आता हा दुसरा बंदा बघा काय करत होता काय माहिती, काही समजलं नाही, पण बग्गी मला जशी दिसते मला वाटलं बंदा आहे त्याच्यामध्ये. बघा आता हा बंदा काय करत होता काहीच समजलं नाही, पण जाऊ दे, फ्रीचा किल तर भेटला. आता तुम्हाला B G M I मधले साप दाखवतो, साप कसे असतात ते. जस्ट मी इथून फिरत असतो, म्हटलं बंद असतील बघू. आता हा साप बघा. आता दुसरा पण साप असतो. आता बघा तुम्ही, जसं इथं समोर जातो मला वाटलं इथं बंद आहे. आता बघा हा काय करत होते दोघे पण झोपून इथे. जर या बंद्याने फायर दिली असती तर माझा खेळ इथंच संपला असता भाई. नो काय बंदा होता यार, साप बनून दोघे पण राहिले, एक गोळी पण चालली नाही माझ्यावर. आणि आता बघू पुढे कसे कसे बंदे भेटतात अजून. आता जस्ट मी इथून फिरत असतो. आता दोन नंबरची किल फीड बघा फक्त.
आता जसे याने दोन नॉक केले, चला मग आपण पण आता रश करू म्हटलं, तेव्हा तिथं दोन नंबर नॉक होता. आता बघा तुम्ही, असे टीममेट फक्त मलाच भेटलेत की तुमच्याकडे पण असे टीममेट आहेत, मला कमेंटमध्ये सांगा जरूर. जसं याला नॉक करून फिनिश करतो, मग आता पुढे पण बंदे असतात खूप. आता प्रतीक बोलत होता, बघू आता प्रतीक किती बंदे आहेत ते. तर आधी या पट्ट्याला रिवाईव्ह देऊ, नंतर बंद्यांची पेटी बनवू. आता इथे मला बग्गीचा आवाज येतो, बग्गी कुठे गेली समजली नाही, पण समोर बंदा दिसला. आता हा तोच बग्गीवाला बंदा होता म्हणून फायर दिली. आता जसा इथे थोडासा पुढे जातो, आता बंदा बघा, जसं या बंद्यांना प्रतीक मारतो त्याच्यानंतर दोघे पण नॉक होता. हे बघा, आता जसं इथे समोर एक बंदा आहे समजल्यावर मी फायर देतो पहिले,
फेकून मार सुमित, तो मासा फेकून.
मग प्रतीक बोलतो का पहिले रिवाईव्ह दे.
ए मासा मारतो. फाईट घे, फाईट घे.
आता जसं प्रतीक बोलतोय फाईट घे फाईट घे म्हणून फाईट घेतो. आता ह्या जसं या बंद्याला मारतो, फक्त राहतो एक बंदा आणि तो लिटरली झोनमध्ये मरून घेतो बंदा, असा बंदा राहतो आणि आपल्याला फुकटचा चिकन डिनर देतो. भाईनी किल नाही दिला पण फुकटचा चिकन डिनर आपल्याला दिला. तर मित्रांनो इथं आपला चिकन डिनर होतो आणि stay Sparky stay O P guys. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, कारण की मराठी चॅनल खूप कमी आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं व्हिडिओज बनवतोय आणि तुम्हाला दाखवतोय, त्याच्यामुळे थोडंसं सपोर्ट करा गाईज.